आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पूजा खेडकरांनी आयएएस प्रशिक्षण केंद्राचीही डेडलाईन धुडकावली, मोबाईलही नॅाटरीचेबल. वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या प्रशिक्षणार्थी आयएएस अधिकारी पूजा खेडकर यांनी मसुरी येथील लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमीत हजर झाल्या नाहीत. आयएएस प्रशिक्षण केंद्रात हजर राहण्याची अंतिम मुदत 22 जुलै होती. मात्र पूजा खेडकर यांनी हाही आदेश धुडकावल्याचं स्पष्ट झालं. केंद्रीय लोकसेवा आयोग यूपीएससीची परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी अपंगत्व प्रमाणपत्र खोटे दाखल केल्याप्रकरणी त्यांच्यावर आरोप आहे. काय होते आदेश? 16 जुलै रोजी पूजा खेडकर यांचं प्रशिक्षण स्थगित करण्यात आले होते. त्यांना महाराष्ट्र राज्य सरकारच्या जिल्हा प्रशिक्षण कार्यक्रमातून मुक्त करण्यात आले होते. मसुरी येथील Lal Bahadur Shastri National Academy of Administration लाप्सानाने आपल्या पत्रात म्हटलंय की पूजा दिलीप खेडकरच्या जिल्हा प्रशिक्षण कार्यक्रम स्थगित ठेवण्याचा निर्णय घेतलाय. तसेच त्यांना पुढील आवश्यक कारवाईसाठी त्वरित बोलावलं आहे. पूजा खेडकर यांनी नागरी सेवेत स्थान मिळवण्यासाठी अपंगत्व आणि इतर मागासवर्गीय कोट्याचा गैरवापर केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. केंद्र सरकारने त्यांच्या उमेदवारीची पडताळणी करण्यासाठी एक सदस्यीय समिती स्थापन केली होती. पूजा खेडकरच्या आई-वडिलांसह 5 जणांवर गुन्हा दाखल. जिल्हाधिकारी कार्यालयात रुबाब दाखवणाऱ्या आयएएस अधिकारी पूजा खेडकर यांच्या कुटुंबियांचे एक एक कारनामे बाहेर आले. पूजाच्या आईने जमीन खरेदीच्या वादातून शेतकऱ्यांना चक्क पिस्तूल दाखवले असल्याचा जुना व्हिडिओ व्हायरल झाला. या प्रकरणी पूजाची आई मनोरमा खेडकर आणि वडील दिलीप खेडकर यांच्यासह इतर 5 जणांविरुद्ध पुणे येथील पोलिसात शुक्रवारी गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी सध्या मनोरमा खेडकर न्यायालयीन कोठडीत आहे. शारीरिकदृष्ट्या विकलांग असल्याचा उल्लेख नाही. वैद्यकीय महाविद्यालयाचे संचालक अरविंद भोरे यांनी ANI बोलताना सांगितलंय की पूजा खेडकर हिने 2007मध्ये वैद्यकीय शिक्षणासाठी प्रवेश घेतला. यासाठी तिला सीईटीद्वारे प्रवेश मिळाला होता. तेव्हा तिनं आरक्षणाची काही प्रमाणपत्र दिली होती. यावेळी तिनं जात प्रमाणपत्र, जात वैधता आणि नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र सादर केली होती. दरम्यान तिनं फिटनेस सर्टिफिकेट देखील सादर केलं होतं, परंतु यामध्ये पूजा खेडकर या कोणत्याही प्रकारे शारीरिकदृष्ट्या विकलांग असल्याचा उल्लेख नसल्याची माहिती अरविंद भोरे यांनी दिली आहे.